रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Maharashtra राज्य शिक्षक सेना पुणे जिल्हा यांच्या वतीने देण्यात येणारा माझी शाळा उपक्रमशील शाळा हा पुरस्कार प्रज्ञा प्राथमिक विद्यालयास मिळाला आहे. विद्यालयात चालणारे विविध उपक्रम, विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख, शिष्यवृत्ती परीक्षेत मिळालेले यश, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत जिल्ह्यात मिळालेले द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक या सर्व गोष्टींचा विचार करून विद्यालयाची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच महात्मा फुले सभागृह वानवडी या ठिकाणी संपन्न झालाय. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब शिवरकर, माजी राज्यमंत्री, कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, ॲडव्होकेट सुधाकर कापरे, सुनील जगताप, अध्यक्ष शिक्षक सेना पश्चिम महाराष्ट्र हे उपस्थित होते. यांच्या हस्ते संस्थेचे संचालक संगम गायकवाड, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाने, पदवीधर शिक्षक संतोष हिंगणे, उपशिक्षक दीपाली आरडे, ऋषिकेश पळसे, राहुल तोरडमल, सुहास गवळी यांनी पुरस्कार स्वीकारला. पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, गुलाब पुष्प, भगवा फेटा देण्यात आलाय. या विद्यालयाच्या निवडीबद्दल नवचैतन्य मित्र मंडळ संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक सुरवसे, संस्थेच्या उपाध्यक्षिका सत्यभामा जवंजाळ, संचालक शरणमय गायकवाड, संचालिका राजश्री कांबळे, मीनाक्षी सुरवसे, सर्व पालक यांनी अभिनंदन केले आणि विद्यालयाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.